केळझर येथील बांधकाम विभागाचे विश्रामगृह बनले अवैध धंद्यांचा अड्डा. विश्रामगृहाची अवस्था बिकट. केळझर इथलं शासकीय विश्रामगृह 5 वर्षांपासून बंद अवस्थेत. गेल्या 4 वर्षांपासून विश्रामगृहाची चारही इमारती दुरवस्थेत. नवीन विश्रामगृह बांधकामावर करण्यात आलेला लाखोंचा खर्च पाण्यात. विश्रामगृहाच्या इमारतीतून चालतायत अवैध धंदे. वर्धाच्या केळझर येथील बांधकाम विभागाचे शासकीय विश्रामगृह दुरावस्थेत सापडले. 7 वर्षांपासून विश्रामगृहाच्या चारही इमारती अवैध धंद्यांचा अड्डा बनलाय. या इमारतीवर आतापर्यंत शासनाने केलेला खर्च पाण्यात बुडाल्याचे दिसून येते आहे. एकेकाळी तीर्थस्थळी पोहोचणाऱ्या भाविकांना व पर्यटकांना याच विश्रामगृहाचा आधार होता, पण आता हे विश्रामगृह खितपत पडले आहे. या विश्रांतीगृहात मोठी दुर्गंधी पसरली असून हे विश्रामगृह की अवैध धंद्यांचा अड्डा असाच प्रश्न पडलाय.
झेंडा पण चोरून नेलेला आहे, अशी बिकट परिस्थिती आहे. दारं, खिडक्या तुटलेल्या अवस्थेत पडून आहे, तुम्ही पाहिलेले असेल इथे. आणि जे नवीन इमारत आहे इथे सुद्धा म्हणजे काही व्यवस्था नाही, असं बंद करून पडलेलं आहे, झालेली आहे. बाजूला झोपडपट्टी आहे, तिथे दारू मिळते. तिथून जे लोक दारू पितात, इथे विसावा करतात, घाण कृत्य करून इथे झोपलेल्या अवस्थेत पडलेले असे लोक इथे मिळतात तुम्हाला.
अडगळीत पडलेलं आहे.
हे 2014 पासून, माझा अंदाज आहे का 2014 पासून बंद पडलेलं आहे. याच्या अगोदर ते चालू होतं, खानसामा वगैरे होता, इथं जेवण मिळत होतं, आमदार खासदार वगैरे थांबत होते आणि बाकी पर्यटक वगैरे लोक आले तर आपल्याला इच्छा होती का इथं थांबावं, डबा वगैरे इथं खाऊन जात होते. पाण्याची वगैरे व्यवस्था होती इथे. आता काहीच नाही इथे. माहिती नाही, इथे कोणी लोक इथे लक्ष देत नाही, काही नाही. त्याच्यामुळे असं असं अवस्थेत पडलेलं आहे. मागणी हेच आहे का बा, जे पूर्व होत होतं इथं परिस्थिती, लोक इथून थांबत होते आणि थोडंसं मनोरंजन म्हणून इथं थांबून किंवा आपला विसावा घेऊन इथं गणपती दर्शनासाठी जात होते. इथं पर्यटक स्थळ असल्यामुळं बाजूनं चौकी आहे, ह्या साऱ्या गोष्टी इथून होत होत्या.
केळझर हे पर्यटन स्थळ असल्यामुळं इथल्या विश्रामगृहात अधिकारी, लोकप्रतिनिधी, पर्यटक येऊन थांबायचे. परंतु आता विश्रामगृहाची ही पुरातन वास्तू दुरावस्थेत सापडली. या इमारतीचा वापर अवैधरित्या व्यवसाय करणारे करताना दिसत आहेत. नवीन इमारतीच्या बांधकामावर लाखोंचा खर्च झालाय, पण या इमारती मात्र सुरू होण्यापूर्वीच मोडकळीस आल्या. या खिडक्या, दरवाजे, टाईल्स काढून देण्यात आल्याचे चित्र आहे. लोकप्रतिनिधी, बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांचं याकडे दुर्लक्ष का होतंय, असा सवाल या निमित्ताने उपस्थित केला जातोय.
केळझर गावामधलं जे विश्रामगृह आहे हे अतिशय सुंदर आणि सुसज्ज अवस्थेत होतं. इथून 10 ते 15 वर्षाच्या अगोदर इथे केळझरमधून जाणारे जे देशाचे सैनिक आणि त्यांचे जे कॅम्प वगैरे होते, तर मी स्वतः या गावचा नागरिक आहे आणि इथे लहान असताना आम्ही ते आमच्या उघड्या डोळ्यानं पाहत होतो. इथे ते विश्रांती करत होते, आंघोळ वगैरे, जेवण खावण सर्व व्यवस्था करून आणि आराम करून इथून ते नागपूरकडे रवाना होत होते. पण त्याच्यानंतरच्या कालावधीमध्ये कोणी आमदार, खासदार किंवा इतर शासकीय अधिकारी, कर्मचारी ते सुद्धा काही विशेष वेळेस इथं विश्रांती घेत होते. परंतु आता इथे खानसामा वगैरे राहत होता मुक्कामी, त्यांचं ते इथं मुक्कामी राहत होते. स्वयंपाकाची, जेवणाची, राहण्याची, झोपण्याची सर्व पाणी वगैरे सर्व व्यवस्था राहत होती, साफस्वच्छता राहत होती. पण आता त्याच्यातलं काही राहून नसून इमारत पूर्ण जीर्ण झाली आहे. इमारतीला ना खिडक्या दरवाजे आहे. नवीन इमारत बनली आहे, तिचे सुद्धा खिडक्या दरवाजे नाहीसे झाले आहे आणि अतिशय घाणीचं साम्राज्य झालं आहे. केळझर गाव हे गणपती मंदिराचं दैवताचं असून पर्यटनामध्ये आहे आणि मला तरी असं वाटते की इथे जर पूर्ववत सुसज्ज जर इथे विश्रामगृह असतं तर अजूनही पर्यटक लोकांची भक्तिभावाच्या आशेने इथे दर्शन घेऊन आल्यानंतर इथं कोणी मुक्कामी राहू शकत होतं किंवा वेळ घालवण्यासाठी हे चांगलं माध्यम होतं. परंतु याच्याकडे दुर्लक्ष झालं आहे आणि याचा पूर्णपणे दुरुपयोग होत आहे. निश्चितच हा खर्च पाण्यात गेला, कारण वर्धा नागपूर तुळजापूर हा जो महामार्ग आहे या इथूनच काही 2-4 किलोमीटरवर चौकी म्हणून देवगुरु बृहस्पतीचं मंदिर आहे आणि इथूनच बोरचा प्रकल्प, बोर धरण आहे. तर त्याच्यामुळे येणारे जाणारे पर्यटक आणि उत्साही लोक या केळझरवरूनच जाणे येणं करतात. परंतु इथं जे झालेलं बांधकाम आहे याची दुरावस्था झाल्यामुळे इथे कोणीही थांबण्यास तयार नाही किंवा हा झालेला पूर्ण खर्च हा व्यर्थ गेलेला आहे. याच्याकडे शासनानं लक्ष देऊन दुरुस्ती करावी एवढं माझं मत आहे.